श्रीफल वाहताना आपण कुठल्या प्रकारे आणि कोणत्या पद्धतीने श्रीफल अर्पण करायचं आहे? बघा, ही शेंडीचा भाग असतो आणि हा मागील भाग असतो. मग देवीची ओटी भरताना किंवा फोडताना आपण काय करतो, असं उलट फोडतो, हे पावन होत नाही. हा जो शेंडीचा भाग आहे, एखाद्या श्रीफळ वाढताना देखील याच भागाने फोडायचा आहे आणि देवीची ओटी भरताना अशा स्थितीत जगदंबेपुढं हे श्रीफळ असावं. त्याच्यावरती हळद, कुंकू इत्यादी वस्तू आपण अर्पण करतो. प्रत्येक देवाला श्रीफळ अर्पण केलं जातं. श्रीफळ ज्याच्यामध्ये स्वतः जे नारळाचं पाणी आहे ते अमृत समान मानलं जातं. अमृत अभिषेक देखील त्या पाण्याने अभिषेक एखाद्या देवाला घातलं तर मानलं जातं. त्यामुळं एखाद्याच्या शरीरात कॅन्सरसारखा अतिशय भयानक रोग असेल तर त्यांनी काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्या घरातले जे कुलदैवत आहेत त्यांना सकाळी पहाटेच्या वेळेस आपण एक नारळ कच्चं शहाळ जे असतं ते फोडायचं आहे, त्यातलं पाणी काढायचं आहे आणि त्याच्यावरती हात ठेवून मंत्रोच्चारण करायचं आहे. क्लीम क्लीम चामुंडा चामुंडा फटफट स्वाहा स्वाहा सुधा सुधा शांती शांती देही देही असं म्हणून म्हणून आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावर हात ठेवून मंत्रोच्चारण करायचं आहे कमीत कमी पंचेचाळीस मिनिटं. त्यानंतर ज्या व्यक्तीला कॅन्सर आहे किंवा कॅन्सरसारखे रोग आहे त्यांनी अवश्य दवाखान्यातच जावं, परंतु भगवंताची साथ आणि आत्मविश्वास वाढण्यासाठी आपल्याला हे जल आहे ते ग्रहण करायचं आहे देवीला दाखवून, कारण की आदिमाया आदिशक्ती हे प्रत्येक रोगाचं निवारण करणारी आहे. आणि शीतला अष्टमीपासून किंवा शीतला पंचमीपासून किंवा ललिता पंचमीपासून हा उपाय सुरू करायचा आहे एक्केचाळीस दिवसासाठी. अवश्य तुम्हाला तुमच्या औषध उपचार जे चालू आहे त्याच्यात तुम्हाला गुण अवश्य मिळेल. ओम काली.